Hello, welcome back to my channel. हा ॲक्च्युली कालचा व्हिडिओ आहे. कालच शूट केलेला होता, पण अपलोड करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आज अपलोड करत आहे. हे माझ्या घरामध्ये एक मी गुलाबाचं झाड लावलं आहे. त्याला बघा किती छान सुंदर असं गुलाब आलेलं आहे. खूप छान आणि बघून इतकं छान वाटतं ना, फुलांकडे बघून टवटवीत वाटतं एकदम. तर सर्वात पहिले सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता सर्वांना शुभेच्छा बालदिनाच्या मी का देत असेन? कारण प्रत्येकाच्या मनाच्या कोपऱ्यात कुठे ना कुठेतरी एक बालपण, एक लहान मूल लपलेलं असतं. त्यामुळे सर्वांना, अगदी लहान असो किंवा मोठे असो, सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अनयच्या स्कूलमध्ये काल celebration होतं. नो बॅग डे होता, नो बुक्स डे होता आणि हाफ डे होता. त्यामुळे फक्त celebration साठी जायचं होतं. तर आता children's day आहे म्हटल्यावर कुछ तो स्पेशल बनता है. मग काय स्पेशल करूया? तर म्हटलं चल जाऊया शॉपिंगला आणि तुला तुझ्या आवडीचं काय काय हवं आहे, मग काही असेल ते तू घेऊ शकतोस. मग काय, त्याचा आनंदच गगनात मावेना. आणि मग काय, चालू केली त्याने धमाल. एक एक करून त्याच्या आवडीच्या सर्व गोष्टी, काय खाऊ असेल तो सर्व एक एक करून त्याने गोळा करायला सुरुवात केली. तसं तर दर महिन्याला शॉपिंग करायला जातोच आपण डीमार्टला, पण आज जो टास्क होता तो त्याच्यासाठी मला एक टास्क म्हणून द्यायचा होता किंवा एक ॲक्टिव्हिटी म्हणून त्याला दाख दाखवायची होती किंवा द्यायची होती की कसं तुला जर शॉपिंग करायचं असेल तर तू कसं करणार. तर त्या पद्धतीने त्याला ट्रॉली घेतली त्याने आणि बरोबर तो जसं आम्हाला बघतो दरवेळेला तसं तसं त्याने सर्व फॉलो केलं. फक्त आज सर्व त्याच्या चॉईसचं होणार होतं. त्यामुळे तुम्हाला दिसतच असेल की त्याचा उत्साह किती होता आणि किती छान पद्धतीने तो रमलेला होता त्या सर्व गोष्टींमध्ये. तर आता इथे पहा, प्रत्येक सेक्शनमधून त्याने त्याच्या आवडीच्या, त्याला ज्या हव्या असतात त्या सर्व गोष्टी त्याने एक एक करून पिक करायला सुरुवात केली. त्यासोबत मलासुद्धा घरासाठी काही वस्तू लागतात त्यासुद्धा मी माझ्यासाठी घेत होते. तर इकडे एका बाजूला त्याची शॉपिंग चालू होती आणि दुसऱ्या बाजूला मी माझ्यासुद्धा शॉपिंग करत होती. फुल एक्साइटमेंटमध्ये ह्याची जोरात शॉपिंग चालू होती. त्यानंतर आता आम्ही इथे आलो होतो जिथे वॉटर बॉटलचा सेक्शन होता. त्याला पण एक वॉटर बॉटल घ्यायची होती, त्यामुळे त्याचं सिलेक्शन चालू झालं होतं. कन्फ्यूज होत होता काय घेऊ आणि काय नको घेऊ, त्यामुळे मलासुद्धा विचारत होता. तिथेच त्या ठिकाणीच एक छोटंसं बाळ पण होतं जे खूपच क्यूट होतं आणि किती छान ते खेळत होतं ना, आणि खूप हसरं बाळ होतं ते. आणि अजिबात ओळख वगैरे लागली नाही त्या बाळाला आणि एकदम इतकं छान गुटगुटीत आणि असं गोंडस असं होतं ना, खूप छान वाटत होतं त्या बाळाला बघून एकदम. आणि मस्त मजेशीर टाईम गेला त्या बाळासोबत. आता फायनली त्याचं बॉटलचं सिलेक्शन झालेलं होतं. त्याची ऑलमोस्ट सर्व शॉपिंग डन झालेली होती, माझीसुद्धा झालेली होती. आणि आता आम्हाला बिलिंग करून निघायचं होतं घरी. इथे तुम्ही बघू शकता, अजूनही त्याने ट्रॉलीचा कंट्रोल स्वतःकडेच ठेवलेला आहे. मला त्याने अजिबात ट्रॉलीला हात लावून दिला नाही आणि फक्त बिलिंग पुरतं आणि आता घरी जायचं होतं, त्यामुळे सामानाची बांधाबांध करायची होती, तेवढ्यापुरतं फक्त त्याने मला ट्रॉलीला हात लावू दिला. अदरवाईज अजिबात त्याने मला काही हात लावू दिला नाही. असे काही टास्क किंवा अशा काही ॲक्टिव्हिटीज मुलांना करायला दिलं की मुलांना एकतर त्याच्यामध्ये खूप जास्त क्युरिओसिटी पण असते, खूप जास्त एक्साइटमेंट असते आणि डेफिनेटली मुलांना त्यातून काही ना काहीतरी शिकायला नक्कीच मिळतं.
सो आता आमची शॉपिंग झालेली आणि आम्ही आता घरी निघालो होतो. तर घरी गेल्यानंतर त्याने डीमार्टमधूनच एक त्याच्या आवडीचा चीज कॉर्न पिझ्झा घेतलेला होता. त्याच्यावर तो मस्तपैकी ताव मारत होता. इकडे त्याचं जोपर्यंत खायचं चालू होतं तोपर्यंत मी सर्व सामान बाहेर काढून ठेवलं होतं आणि आता सर्व सामान जागेवर ठेवायची माझी तयारी चालू होती. तर आता तुम्ही बघू शकता, ही जी बॉटल आहे ही त्याने त्याच्या चॉईसने घेतलेली होती त्याच्यासाठी. त्याला ही बॉटल खूप आवडली. थोडंसं कन्फ्युजन होत होतं त्याला आधी, पण त्यानंतर त्याने हीच बॉटल सिलेक्ट केली आणि त्याच्या आवडीप्रमाणेच त्याने सर्व वस्तू घेतल्या. अजूनही त्याने भरपूर गोष्टी घेतल्या, जसं की त्याला ती पीनट चिक्की आवडते, शेंगदाणा चिक्की, ते ते पॉपकॉर्न, किंडर जॉय, त्याच्या आवडीचे चिप्स, पिस्ता मिल्क आणि काही मफिन्स वगैरे अशा वस्तू त्याने त्याच्यासाठी घेतल्या. आणि आज सर्व शॉपिंग त्याने त्याच्या मनाप्रमाणे केलेली होती, त्याच्या चॉईसने, त्यामुळे त्याला खूप खुशी झालेली होती, खूप खुश होता तो. आणि children's day अशा पद्धतीने त्याला साजरा करायला मिळाला, त्यामुळे तर तो आनंद एक वेगळाच होता. त्याने खूप वेळा मला thank you बोलला, पण म्हटलं बाळा तसं काही नसतं, कारण की ती मुलं निरागस असतात ना, निष्पाप असतात. हे एक त्याला टास्क म्हणून मी दिलेलं होतं, पण त्याला त्या गोष्टीचं खूप एक्साइटमेंट होती आणि खूप आनंद पण झालेला होता. सो तो तो एक्सप्रेस करू शकत नव्हता, म्हणून मला सारखा thank you thank you म्हणत होता. त्यानंतर इथे त्याच्या आवडीचा त्याच्यासाठी चायनीज राईस पण घेतलेला होता. आज म्हटलं तुझा दिवस आहे, तुझ्या मनाप्रमाणे तुझ्या आवडीप्रमाणे तुला सर्व गोष्टी देणार, हे एक मी त्याला प्रॉमिस केलेलं होतं. आणि त्या पद्धतीनेच त्याचा children's day मला स्पेशल बनवायचा होता त्याच्या ह्याच्यानुसार. सो अशा पद्धतीने कालचा दिवस आम्ही सेलिब्रेट केला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या बालपणीच्या काय आठवणी किंवा तुम्ही children's day कशा पद्धतीने सेलिब्रेट केला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशा छान छान व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, सर्वांना पुन्हा एकदा बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.